नमस्कार, आज आपण होमकुक्समध्ये बनवतो आहे मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाची चिक्की. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी खुसखुशीत आपली चिक्की तयार झालेली आहे. तर अशी छान खुसखुशीत चिक्की बनवण्यासाठी मी खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, जसं की तीळ आणि गुळाचं योग्य प्रमाण, त्याचप्रमाणे आपण पाक कशाप्रकारे बनवायचा आहे, सोबतच आपण चिक्की बनवत असताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची, हे सगळं या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला चिक्की बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथे मी तीळ घेतलेले आहेत. इथे मी अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत, तुम्ही पॉलिश तीळ घेतले तरी चालतील. तर ज्या वाटीने मी तीळ घेतलेले होते त्याच वाटीने मी बारीक चिरून असा गूळ घेतलेला आहे. तर गूळ आणि तिळाचं प्रमाण अगदी परफेक्ट ठेवायचं. जेवढे वाटीभर तीळ असतील तेवढंच वाटीभर गूळ लागणार आहे. आता इथे आपण तूप घेतलेलं आहे, तर तूप आपल्याला अगदी चमचाभर लागणार आहे. आता इथे आपण साहित्य बघून झालं. तर जेव्हा आपल्याला चिक्की वळायची आहे त्यासाठीची जी तयारी आहे ती आपण आधीच करायची आहे, नाहीतर खूप गडबड होते आणि चिक्कीचं जे सारण तयार झालेलं असतं ते पटकन घट्ट होतं. म्हणून आपण इथे सुरुवातीला पोळपाट आणि लाटण्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. त्यामुळे चिक्की वळत असताना आपल्याला जास्त गडबड होणार नाही आणि सारण अगदी झटपट छान असं आपल्याला जसं हवं आहे तसं पोळपाटावरती व्यवस्थित पसरवून घेता येतं. तर या ठिकाणी आपण पोळपाट लाटणं व्यवस्थित तुपाने ग्रीस करून ठेवलेलं आहे. या ठिकाणी मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. इथे मी कढई घेताना जाडबुडाची घेतलेली आहे. आता कढई गरम झाली की यामध्ये आपण घेतलेले तीळ आहेत ते सगळे यामध्ये घालायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान असे 5 मिनटं सारखे हलवत हलवत व्यवस्थित खमंग भाजून घ्यायचे आहेत. आणि इथे लक्षात असू द्या की आपण तीळ भाजत असताना अगदी ते मीडियम फ्लेमवरतीच भाजायचे आहेत, अजिबात हाय फ्लेम करायचा नाही, कारण तीळ आहे ते मस्त आतपर्यंत आपल्याला खमंग भाजले गेले तरच आपल्या चिक्कीला छान असा स्वाद येईल. आणि तुम्ही इथे बघू शकता की आपण मस्त एक 5 ते 7 मिनिट हलवत हलवत मीडियम फ्लेमवरती छान असे तीळ भाजलेले आहेत. आणि तुम्ही इथे बघू पण शकता की ते थोडेसे तडतड करून उडत आहेत. तर इथे छान असे भाजलेले तीळ आपण एका ताटामध्ये काढून थंड करायला ठेवायचे आहेत. इथे तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण तीळ चिक्कीसाठी लागणारा जो पाक आहे तो तयार करणार आहे. तर सुरुवातीला पाक तयार करत असताना आपण या कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेणार आहे.
तूप वितळल्यानंतर यामध्ये आपण हा घेतलेला सगळा गूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि गॅस फ्लेम हा एकदम लो ठेवायचा आहे आणि आपण हा जो गूळ घेतलेला आहे तो पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. तर मंडळी, इथे लक्षात असू द्या की आपण पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त तुपावरतीच आपण हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर गूळ वितळत असताना सुद्धा आपण व्यवस्थित सतत हलवायचं, म्हणजे सगळ्या गाठी आहेत त्या मोडल्या जातील. आणि तुम्ही इथे बघू शकता गूळ वितळायला लागलेला आहे. साधारण एक 2 ते 3 मिनिटांमध्ये गूळ छान असं वितळलेला आहे आणि ही प्रोसेस आपण एकदम लो फ्लेमवरतीच केलेली आहे आणि सतत हलवलेला आहे. आता यानंतर गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे आणि पुढची प्रोसेस करायची आहे. तर मंडळी, इथे आपण आता पाक तयार करतोय, त्यामुळे कुठेही उलातनं खाली ठेवायचं नाही, नाहीतर गूळ खाली करपला जातो आणि करपट अशी आपली चिक्की तयार होते. तर इथे मी ज्याप्रमाणे सतत हलवते त्याचप्रमाणे सतत हलवायचं आहे आणि गुळाचा पाकसुद्धा अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये झटकन तयार होतो. त्यामुळे एक 2-3 मिनिटांमध्ये आपण असं अधूनमधून पाक तयार झालेला आहे की नाही हे चेक करायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की गूळ अजून मऊ आहे, त्यामुळे पाक आपल्याला जसा हवा आहे तसा तयार झालेला नाही. त्यामुळे आणखीन आपल्याला एक 2-3 मिनिट असंच सतत हलवायचं आहे. आणि मंडळी, इथे मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की जो मी इथे गूळ घेतलेला आहे तो हा आपला नॉर्मल गूळ आहे. मी चिक्कीचा गूळ वापरलेला नाही, जो आपण पुरणपोळीला गूळ वापरतो तोच मी गूळ इथे वापरलेला आहे आणि त्याच गुळाच्या मी इथे तीळ चिक्क्या करणार आहे. तर इथे तुम्ही पुन्हा बघू शकता पाक तयार झालेला आहे की नाही. त्यासाठी थोडंसं मी गुळाचा पाक पाण्यामध्ये असा घातला आणि त्यानंतर याची छोटी अशी गोळी केली आणि ही गोळी आपण पाण्यामध्ये अशी टाकून बघायची आहे. छान असा टणकन आवाज आला की याचा अर्थ पाक तयार झालेला आहे. यानंतर गॅस फ्लेम पूर्णपणे बंद करायचा आहे आणि जे तीळ आपण छान खमंग भाजून ठेवलेले होते ते यामध्ये घालायचे आहेत आणि पटकन असे हलवून घ्यायचे आहेत. तर मंडळी, ही प्रोसेस आहे ती अगदी झटपट करायची आहे, नाहीतर पाक आहे हा पूर्णपणे लगेच घट्ट होतो आणि आपल्याला चिक्की वळली जात नाही. त्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढं पटपट करायचं आहे. या ठिकाणी पाक आणि तीळ छान असं एकजीव झालेला आहे. आपण पटकन तयार केलेल्या पोळपाटावरती हे मिश्रण आहे ते ओतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की मी लाटण्याच्या मदतीने व्यवस्थित लाटून घेते. जर का तुम्हाला वाटी किंवा स्पॅच्युल्याच्या मदतीने जर का लाटायचं असेल तर तुम्ही लाटू शकता. आता इथे थोडंसं तूप कमी पडलं होतं लाटण्याला, म्हणून मी अजून थोडंसं तूप लावलेलं आहे आणि आपल्याला जो शेप हवा आहे त्या शेपमध्ये व्यवस्थित लाटायचा आहे. तर मंडळी, इथे आपण चिक्की करतो त्यामुळे जास्त पातळ करायची नाही, थोडीफार जाडसर ठेवायची आहे. तर इथे मी लाटून घेतलेला आहे.
लाटून झाल्यानंतर झटपट आपल्याला हे कापूनसुद्धा घ्यायचं आहे, कारण हे एकदा थंड झालं की आपल्याला त्याचे शेप देता येणार नाहीत. तर मंडळी, इथे आपली चिक्की कापूनसुद्धा झालेली आहे. आता ही अशीच आपण 20 मिनिट थंड व्हायला ठेवून देणार आहे आणि त्यानंतर आपण ही बाजूला काढणार आहे. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता की एक 20 ते 25 मिनिटांनंतर चिक्की पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण ती मोकळी करून घेऊया. त्यासाठी चाकूच्या मदतीने व्यवस्थित आपण बाजूला करून घ्यायची आहे आणि अलगद हाताने चिक्की अशी आपण काढून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी चिक्की सुटती आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपली मस्त कुरकुरीत अशी तिळाची चिक्की तयार झालेली आहे. तुम्हाला ही आपली रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.